नमस्कार मित्रो हो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील या लाभार्थ्यांना आता मानधन मिळणार नाही आहे. काय नेमकी मित्रो हो अपडेट आहे, कुणाला मानधन मिळणार नाही आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्र पाहूयात संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील कोणत्या लाभार्थ्यांना मानधन हे मिळणार नाही आहे, काय नेमकी महत्त्वाची अपडेट आहे याविषयीची थोडक्यात अशी माहिती. तर मित्र हो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांना मानधन जे आहे ते आता डीबीटी अंतर्गत देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, म्हणजे आपल्या आधार कार्डला जे बँक खातं लिंक आहे, डीबीटीला लिंक आहे, एनपीसीआयला जे बँक खातं मॅपिंग आहे त्या खात्यामध्ये डायरेक्ट मानधन जे आहे ते जमा केलं जाणार आहे. त्यासाठी मित्र सर्वप्रथम आपली जी बँक आहे ती डीबीटीला लिंक असणं गरजेचं आहे. म्हणजेच आपलं जे बँक खातं आहे ते डीबीटीला लिंक असणं गरजेचं आहे, एनपीसीआयला मॅपिंग असणं गरजेचं आहे, तरच आपल्याला जे मानधन आहे ते आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि तुमचं जर बँक खातं डीबीटीला लिंक नसेल, एनपीसीआयला मॅपिंग नसेल तर तुमच्या खात्यामध्ये हे मानधन जे आहे ते जमा होणार नाही आहे. त्यामुळे आपल्याला आपलं बँक खातं डीबीटीला लिंक आहे का, एनपीसीआयला मॅपिंग आहे का हे पाहणं गरजेचं आहे. आता हे नेमकं कशा पद्धतीने पाहायचं या संदर्भात मित्रो या आधीच्याच एका व्हिडिओमधून आपण माहिती जाणून घेतलेला आहे. हा तो व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ मी शेवटीला आपल्याला एंड स्क्रीनला दिलेला आहे. हा व्हिडिओ पाहून आपण आपल्या मोबाईलवरून घर बसल्या 2 मिनिटांमध्ये लगेच चेक करा की आपलं बँक खातं हे डीबीटी लिंक आहे का, एनपीसीआय मॅपिंग आहे का. आणि आपलं जर बँक खातं डीबीटी लिंक असेल तरच आपल्याला मित्र हो मानधन मिळणार आहे. आता मित्र हो, कुणाला मानधन मिळणार नाही आहे तर ज्या लाभार्थ्यांचं बँक खातं हे डीबीटीला लिंक नसणार आहे, ज्या लाभार्थ्यांचं बँक खातं हे एनपीसीआय मॅपिंग नसणार आहे, अशा लाभार्थ्यांना जे मानधन आहे ते मिळणार नाही. त्यामुळे लक्षात घ्या की आपलं बँक खातं डीबीटी लिंक, एनपीसीआय मॅपिंग असणं गरजेचं आहे. मित्र हो, मानधन आपल्या खात्यामध्ये डीबीटी अंतर्गत तर जमा होणार आहे, पण डीबीटी अंतर्गत आपलं मानधन जमा होण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला 15 जून पूर्वी आपल्या तहसील कार्यालयामध्ये आपल्याला काही कागदपत्र सादर करायचे आहेत. या संदर्भातील सविस्तर माहिती मित्र हो मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे. तो व्हिडिओ देखील मी शेवटीला आपल्याला एंड स्क्रीनला दिलेला आहे. तो व्हिडिओ पाहून आपल्याला 15 जून पूर्वी तहसील कार्यालयामध्ये कोणती कागदपत्र सादर करायचे आहेत तरच आपल्याला डीबीटी मार्फत आपलं जे मानधन आहे ते आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे, याविषयीची सविस्तर माहिती समजणार आहे. त्याचबरोबर मित्र हो, डीबीटी मार्फत लाभार्थ्यांना मानधन जमा होणार असल्यामुळे त्याचा लाभार्थ्यांना नेमका काय फायदा होणार आहे या संदर्भात देखील माहिती मी त्या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे. पण लक्षात घ्या, तुम्ही जर तहसील कार्यालयामध्ये कागदपत्र देऊन सुद्धा तुमचं जर बँक खातं डीबीटीला लिंक नसेल, एनपीसीआयला मॅपिंग नसेल तर तुम्हाला मानधन हे मिळणार नाहीये. त्यामुळे तुम्ही कागदपत्र दिल्यानंतर किंवा देण्याच्या आधी देखील तुमचं बँक खातं हे डीबीटी लिंक आहे का, एनपीसीआय मॅपिंग आहे का नक्की एकदा चेक करा. आणि आपलं बँक खातं डीबीटी लिंक असेल, NPCI mapping असेल तर काळजी करू नका, तुम्हाला मानधन जे आहे ते तुमच्या खात्यामध्ये आता डायरेक्ट जमा होणार आहे. त्यामुळे मित्रो, आपल्या लक्षात आलेलं असेल की संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील कोणत्या लाभार्थ्यांना मानधन ही मिळणार नाही आहे. तर ज्या लाभार्थ्यांचं बँक खातं हे DBT link नाही आहे, NPCI mapping नाही आहे, त्या लाभार्थ्यांना मानधन जे आहे ते आता इथून पुढे मिळणार नाही आहे. त्यामुळे मित्रो हो, हे दोन्ही व्हिडिओ मी आपल्याला शेवटीला एंड स्क्रीनला दिलेले आहेत. आणखी सविस्तर माहिती आपल्याला या दोन्ही व्हिडिओच्या माध्यमातून समजणार आहे. तर मित्रो, कोणत्या लाभार्थ्यांना मानधन मिळणार नाही आहे या संदर्भात ही होती महत्त्वाची अशी माहिती, महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना देखील जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला म्हणजे शेअर करायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.